साधी माणसं मालिकेच्या आजच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पण इकडेच पाहणार आहोत. तर इकडे मीरा जी असते ती सत्याला मारत असते. इतक्यातच तिकडे रवी आणि त्यासोबतच रिया येतात आणि रिया ही विचारते की तुमचं इकडे काय चाललं आहे ते तुम्ही आम्हाला सांगाल का? मीरा वहिनी, तू सत्याला का मारतीयस? तेव्हा लगेचच इकडे मीरा ही तिला सांगते की हे पाडवा विसरलेत असं नाटक करत होते माझ्यासमोर, म्हणूनच मी त्यांना लक्षात देत होते. तर लगेचच इकडे ती म्हणते की आधी तुम्हाला सांगशील का की नेमका पाडवा म्हणजे काय असतं ते? तर लगेचच इकडे जे रवी आणि जी मीरा आहे एकमेकांना पाहून हसत असतात. त्यासोबतच इकडे लगेचच जी मीरा आहे ती रियाला सांगत असते की पाडवा म्हणजे नेमकं काय? तर पाडवा म्हणजे की आपण आपल्या नवऱ्याला ओवाळायचं असतं, त्यांना छान असं गोडधोड खायला घालायचं असतं. त्यासोबतच इकडे लगेचच रिया विचारते की ओवाळणं म्हणजे काय? तर ती म्हणते की त्यांच्या पू आरती करणं. तर इकडे रियाला समजतं की नेमकं काय करायचं ते. तर इकडे लगेचच रिया विचारते की त्या बदल्यात त्यांचं काय काम असतं? तर लगेचच मीरा ही त्यांना सांगते की त्या बदल्यात नवऱ्याने आपल्याला गिफ्ट द्यायचं असतं. तर इकडे जी रिया असते तिला ही गोष्ट खूपच जास्त इंटरेस्टिंग वाटते. तर लगेचच रवीला म्हणते, रवी यावर्षी पाडव्याला जर तू मला गिफ्ट नाही दिलंस तर बघ तू पण माझ्या हातातून असेच फटके खाशील, असं म्हणून ती रवीला सांगत असते. इथे सगळेजणं तिचं बोलणं ऐकून हसत असतात. तर इकडे दुसरीकडे मात्र जेव्हा सत्या मीरा आणि देविकाला बाजारात घेऊन जात असतो तेव्हा सत्या हा मीराला हळूच आरशातून पाहत असतो. त्यासोबतच इकडे जी मीरा आहे ती पण सत्याला आरशातून पाहत असते आणि तिला समजतं की हे मला आरशातून पाहतायत, हे तिला थोडंसं ऑकवर्ड वाटतं. इथे देविका जी आहे ती पाहत असते की या दोघांचं नेमकं काय चाललं आहे. माझी वाट लावताना तर ह्यांना एकमेकांशी अगदी ठरवून बोलल्यासारखे बोलत असतं आणि आता एकमेकांशी एक शब्द पण बोलत नाही आहे. ह्या दोघांचं नेमकं कधी काय चाललं असतं हे तर कळतच नाही, असं बोलून ती त्यांना बोलत असते. इकडे जी देविका आहे तिचे आता खूपच जास्त तिला इरिटेट व्हा व्हावं लाग लागतं, कारण की सत्या आणि मीराचं खूपच जास्त कसं तरी होत असतं. तेव्हा इकडे जो सत्य आहे तो विचार करतो, धूमकेतू माझ्याशी अजिबातच बोलत नाही आहे, हिचं आता काय करायचं, असं म्हणून ती तिला बोलत असते. इतक्यातच मीरा म्हणते की इकडेच गाडी थांबवा, इथे आम्हाला सामान घ्यायचं आहे, असं म्हणून सत्या गाडी थांबवतो. देविका आणि मीरा दोघेही तिकडे उतरतात. त्यासोबतच इकडे जी मीरा आहे ती देविकाला लिस्ट देते. ते लिस्टमधलं सगळं सामान जी आहे ती मीरा देविकाला आणायला सांगते. तर इकडे जी देविका आहे ती म्हणते की एवढं सगळं सामान आणायचं आहे, तेव्हा मीरा हो असं म्हणते आणि जमेल ना असं सुद्धा म्हणते. त्यावर लगेचच मीरा जी आहे ती देविकाला सगळं देते आणि म्हणते की हे सगळं सामान आण असं म्हणून ती तीसुद्धा दुसरीकडे सामान आणायला निघून जाते. परत सत्याला बोलते की गाडी इथेच थांबवा. तेव्हा इकडे देविका पण सामान बघत असते. तर इकडं सत्या ह्यानी रॉंग साईडला गाडी लावलेली असते, म्हणूनच तिकडे हवालदार येतो, ट्रॅफिक हवालदार, आणि त्याला म्हणतो की गाडीच्या बाहेर निघ म्हणून. इकडे देविका ही भरुणामध्ये सामान शोधत शोधत फिरत असते. तेव्हा इकडे ट्रॅफिक हवालदार हे सत्याला पकडतो आणि म्हणतो गाडीच्या बाहेर निघ आणि काय आहे हे, गाडी नाही आहे अशी मध्येच लावली आहे, आता तुला फाईन भरावी लागेल असं म्हणून तो तिला फाईन मागत असतो. आणि इथे त्यासोबतच सत्या जो आहे तो चिडतो आणि त्यासोबतच म्हणतो की अहो एवढ्याशा गोष्टीत काय. तर इतके लगेचच मीरा येते. मीरा ही त्याची बाजू घ्यायला तिकडे हजर होते. लगेचच मीरा जी आहे ती त्यांना म्हणते की अहो साहेब थांबा थांबा, खरं तर ह्यांना इकडे उभं राहायला मीच सांगितलं होतं, मला खरं तर खूप जास्त सामान आणायचं होतं म्हणूनच मला इकडे थांबायचं होतं, म्हणूनच मी यांना सांगितलं की इथेच थांबा म्हणून. लगेचच ती सत्याची बाजू घ्यायला होते सत्याला आणि ट्रॅफिक हवालदार समोर बोलते की ह्यांची खरंच ह्याच्यात काहीच चूक नाही, मला एवढं सगळं सामान आणायचं होतं म्हणून मीच बोलले की इथेच गाडी लावा, इथून दुसरीकडे जाऊ नका, मला इकडे एवढं सगळं सामान आणायला सोपं पडलं असतं म्हणूनच मी इकडे आले असं म्हणून तो तिला सांगत असतो. इकडे जो ट्रॅफिक हवालदार असतो तो तर म्हणतो की मॅडम तुमच्या सगळ्या गोष्टी मी समजू शकतो, पण तुम्ही काय ह्यांची बाजू घेताय, एका ड्रायव्हरची बाजू घेतलं तुम्ही काय कर करताल. तेव्हा इकडे जो ट्रॅफिक हवालदार आहे तो त्याला म्हणत असतो पण फाईन तरीही भरावेच लागेल, चूक झाली आहे तर फाईन भरायचीच ना. तेव्हा लगेचच इकडे ती म्हणते की अहो पण यांच्याकडून प चूक ही पहिल्यांदाच झाली आहे, हे कधीच असे रूल मोडत नाही, ही गोष्ट मी खात्रीशीर देऊ शकते, ह्यांची गॅरंटी ही मी घेते. लगेचच ट्रॅफिक हवालदार बोलतो अहो मॅडम तुम्ही तर ह्यांची अजी अशी बाजू घेताय जसं काय तुम्ही ह्यांची बायकोच आहात म्हणून. तर लगेचच दोघेजणं हे शांत बसतात आणि लगेचच ट्रॅफिक हवालदार जो आहे तो ओळखून जातो की तुम्हीच नवरा बायको आहात का.
त्यासोबतच तो म्हणतो की हो आहो, मीच ह्यांची बायको आहे. खरं तर नवऱ्याची चूक झाली तर बायकोनी कान पकडायचा असतो, पण नवरा हा चुकीचा नसेल तर त्याची बाजू पण घ्यायची असती, हे पण खरं आहे ना. तर लगेचच ट्रॅफिक हवालदार म्हणतो की तुम्ही खरंच खूपच भारी आहात, ह्यांची बाजू घेताय. माझी बायको असती तर बोलली असती अजून दोन वेळा फाईन मारा, घरी लवकर येत नाही, थांबत नाही, वेळ देत नाही. खरंच बाबा तुला नशीबवान आहेस, असं बोलून तो तिला म्हणत असतो. त्यासोबतच म्हणतो की ही तुझी शेवटची चूक आहे, ह्याच्या पुढं आता चूक करू नकोस, एवढं मात्र लक्षात ठेव. असं म्हणून जी ट्रॅफिक हवालदार आहे तो आता तिथून निघून जातो. तर सत्या thank you बोलतो, मीरा पण thank you दादा असं त्यांना म्हणते आणि त्यासोबतच तो तिला thank you बोलून निघून जातो. इकडे सत्याला कळतं की धूमकेतू माझ्याशी कितीही नाही बोलली तरीसुद्धा ती प्रत्येक संकटात माझी बाजू घेईल, एवढं मात्र खरं आहे, असं म्हणून ती तिथे उभी राहते. इकडे जी मीरा आहे ती आता सत्याला विचारते की तुमच्या गाडीमध्ये हे माझं सामान कुठे ठेवायचं आहे एवढं मात्र मला सांगा, असं म्हणून जो सत्य आहे आता डिक्की उघडून देतो आणि त्यासोबतच सगळं सामान हे गाडीमध्ये ठेवायला सांगतो. इकडे जी मीरा असते तिला तर आता काहीच काळजी नसते, कारण सगळं सामान हे तिने घेतलेलं असतं. त्यासोबतच इकडे आता जी मीरा आहे ती सत्याला सांगते की लगेचच काय करायचं आणि काय नाही ते. तेव्हा इकडे जो सत्या आहे तो पूर्ण गाडीमध्ये सगळे त्यांचे जे फुलं आहे तेच भरवतो आणि लगेचच मीरा पण गाडीत बसते आणि त्यासोबतच सत्या हा पण गाडीमध्ये बसतो आणि गाडी चालवतो. त्यासोबतच आता त्यांना दुसरीकडे जायचं असतं. इकडे एक माणूस रस्त्यावरती तमाशा करून दाखवत असतो, म्हणजेच वेगवेगळे ॲक्ट करून दाखवत असतो. तर इकडे जी देविका आहे ती पाहते की एक माणूस जो आहे तो खूपच विचविचित्र काम करत आहे म्हणून त्याला अजिबातच पाहून तिला विचित्र वाटतं आणि त्यासोबतच तो असं का करतोय असं पण वाटतं. तर इकडे देविका जी आहे ती त्याला बघून शॉक होते आणि त्यासोबतच तिला थोडंसं विचित्रसुद्धा वाटतं. इथे जी देविका आहे त्याला बघून थोडीशी शॉक होते आणि इतक्यातच त्या दुकानदारा माणसाला विचारते की हा माणूस कोण आहे आणि असं का करतोय म्हणून. लगेचच दुकानदार म्हणतो की तो एक खूप मोठा असा कलाकार होता, पण त्याचं काम हे आता सुटलं आहे म्हणून तो हेच सगळं रस्त्यावर करत दाखवत असतो. म्हणूनच त्याला आता दुसरीकडे कुठे काम नाही आहे म्हणून तो हेच सगळे काम करत असतो, असं म्हणून ती ठीक आहे असं म्हणते आणि त्यासोबतच त्या कलाकाराला पाहत असते आणि तिथून निघून जाते. इकडे दुसरीकडे मात्र जेव्हा सत्य आहे तो गाडीमधून त्याच्या मेवणीला घ्यायला जातो आणि इथे देविका सगळं सामान हे घेत असते. इकडे लगेचच जी मीरा आहे ती म्हणते की आता आपल्याला बारकीला घ्यायचं आहे असं म्हणून ती लगेचच तिकडून जाते. इकडे जो सत्य आहे तो तिच्याशी अजिबातच बोलत नाही आणि मीरा आहे मीरा पण सत्याशी काहीच बोलत नाही. ते दोघंही एकमेकांशी न काही बोलताच तिकडून जात असतात. इकडे आता बारकीला गाडीमध्ये घ्यायचं असतं तर लगेचच मीरा आणि त्यासोबतच इकडे जी बारकी आहे ती मात्र तिला त्या गाडीमध्ये बसायचं असतं. ती विचारच करते की मी कुठे बसू म्हणून. तर इकडे पूर्ण गाडी जी आहे ती फुलांनी भरलेली असते. तिला बसायला तर अजिबातच जागा नसते, कारण की पूर्ण गाडीमध्ये मीरानेच फूल सगळीकडे ठेवलेले असतात. तर इकडे लगेचच जी मीरा आहे ती म्हणते की जाऊ दे, इकडंच पुढं बस म्हणून. तशीच मीरा जी आहे ती सत्याच्या जवळ बसू लागते. सत्याच्या बाजूला ती बसते तर सत्याला खूपच जास्त भारी वाटतं. त्याला असं वाटतं की धूमकेतू आता त्याच्या जवळ आली आहे म्हणून. त्यासोबतच इकडे जी बारकी आहे ती त्याच्या बाजूला बसते आणि त्यासोबतच म्हणते की सत्यदादा काय झालं, चल की र, असं म्हणून ते तिथून निघून जातं. तर इकडे जी मीरा आहे ती बारकीला सगळ्या गोष्टी सांगत असते की आपल्याला एक हजार फूल बनवायचे आहेत आणि त्यासोबतच सगळ्या गोष्टी कशा बनवायच्या आहेत, गुलाबाच्या फुलांचे हार बनवायचे आहेत, अशा सगळ्या गोष्टी ती बारकीला सांगत असते. तेव्हा इकडे जो सत्य आहे तो मात्र फक्त आणि फक्त मीराकडे पाहत असतो, कारण ती त्याच्या भरपूर जवळ बसलेली असते. इकडे जी बारकी आहे ती मात्र मीराला सत्याच्या जवळ ढकलत असते. तर इकडे जी मीरा आहे ती चिडते आणि म्हणते काय चाललंय तुमचं, चला आता गपचूप, मला खूप लेट झालंय असं म्हणून नकच बारकी जी आहे ती मीराला सत्याच्या जवळ ढकलते. इकडे लगेच जो सत्य आहे तो आता तिकडून निघून जातो, गाडी काढतो. तरी ते मीरा ही बारकीला जोरात ओरडते तर ती गप बसते. लगेचच इकडे जी मीरा आहे ती तर सांगत सांगत तिला जात असते जात असते. तर तेवढ्यातच इकडे जी बारकी आहे ती तिच्यावरती हसत असते. ती तिला म्हणते की अगं हसतेस काय, मी तुला खरंच सगळ्या गोष्टी ह्या नीट सांगून सम समजावून सांगते, तर तू त्याच्यावरती लक्ष दे असं म्हणून ती तिला सांगत असते. इथे जो सत्य असतो तो गाडी चालवत असतो, त्यासोबतच इथे मीराला पण पाहत असतो, कारण त्याची धूमकेतू जी असते ती त्याच्या खूपच जास्त जवळ असते. त्याला खूपच जास्त भारी वाटत असतं, कारण धूमकेतू आता त्याच्या बाजूला बसली आहे आणि त्याला खूपच जास्त छान वाटतंय. तो तिला बघत बघतच गाडी चालवत असतो. धूमकेतू म्हणते की पुढं बघा आणि गाडी चालवा असं म्हणून त्याला सांगत असते. इकडे जी मीरा आहे ती आता तिला बसायला कसं तरी वाटत असतं.
ती हळूहळू सत्याच्या जवळ जात असते. सत्याला आवडत असतं. सत्या मात्र तिला काहीच बोलत नसतो, कारण त्याला तर ह्या सगळ्या गोष्टी आवडत असतात. इथे तिची जी आई आहे मीराची, ती तिच्या मैत्रिणींना घेऊन इकडे मीराच्या दुकानाबाहेर आलेली असते. इकडे लगेचच जेव्हा तो दुकानाबाहेर उभी असते तेव्हा ती सगळ्यांना सांगते की हे आमच्या मीराचं दुकान आहे. तिच्या मैत्रिणी खूपच जास्त कौतुक करतात आणि म्हणतात की मीरानी नशीब काढलं बुवा, असं म्हणून तिला सांगतच असतात. इतक्यातच तिकडे निरूपा येते आणि म्हणते की काय आहे तुमचं इकडे, इकडे सगळ्यांनी काय भाजी मंडळ मांडलं आहे का, असं म्हणून ते सांगते. तेव्हा तिची आई म्हणते की नाही, एक हजार फुलं बनवायची आहेत ना, हार बनवायचे आहेत, म्हणूनच आम्ही इकडे जमा झालो आहे, मीरानीच इकडे बोलवलं आहे, असं म्हणून ती विचार करत असते की आता इथे हार बनवायचा आहे. तर इकडे निरूपा म्हणते की इथं हार बनवायला काय हे तुमच्यासारखं टपरी नाही आहे किंवा छोटंसं दुकान नाही आहे हार बनवायला, हे खूप मोठं फ्लॉरेट शॉप आहे. तर लगेचच ती म्हणते, तिची मैत्रीण म्हणते पण दोन्हीकडे सेमच गोष्टी होतात ना, तर इकडे पण फुलं बनवले जातात, तिकडे पण फुलांचे हारच बनवले जातात. तर इकडे ती तिला मना करते, ती तिला म्हणते की नाही, इकडे नाही बसायचं म्हणून. तर त्यासोबतच इकडे तिच्या जी मैत्रिणी आहेत आणि तिची जी आई आहे त्यांना खूपच वाईट वाटतं. त्यांना असं वाटतं की खरं तर आम्ही इकडे मीराची मदत करायला आलो आहे, तुम्ही आम्हाला काय करायचं आणि काय नाही ते कशाला सांगताय, असं म्हणून सांगत असतात. तेव्हा तिकडेच सत्याची गाडी येऊन थांबते. सत्याची गाडी येऊन थांबल्यास सगळेजण हे सत्याच्या गाडीजवळ ओळतात आणि त्यासोबतच पाहतात की लगेचच मीरा, पारखी, सत्या हे दोघे पण तिकडे आलेत आणि त्यासोबतच सत्या गाडीतलं एक एक सामान हे बाहेर काढत असतो. लगेचच इकडे जी मीरा आहे ती सगळ्यांना काम करायला सांगते. त्यासोबतच इकडे बाबा पण आलेले असतात. बाबा पण सगळ्या गोष्टी ह्या नीट पाहतात. लगेचच तिकडे सगळेजण हे खाली बसून काम करायला लागणारच असतात. निरूपा हे सगळ्यांना म्हणते की इथे कशाला काम करायचं आहे, ही काय जागा अडवायची गोष्ट आहे का, हा रस्ता आहे, इथे अजिबातच जागा अडवायची नाही म्हणून असे ते त्यांना सांगत असतात. त्यासोबतच इकडे जे त्यांचे बाबा आहे ते म्हणतात की अरे असं काय करताय तुम्ही सगळ्यांनो, निरूपा ही अगदीच बरोबर बोलतीये, इथे जागा अडवायची नाही, आपण रस्त्यावरती हे काम करायचं नाही, आपण खरं तर हे जे काम आहे ते आपल्या घरी करायचं, आपला किती मोठा हॉल आहे तिकडे जण सगळे बसून काम करतील आणि त्यांना बरं पण वाटेल, असं म्हणून सगळ्यांना ते आता घरी घेऊन जायला सांगत असतात. इकडे सत्या मीरा दोघांना पण बरं वाटतं की खरं तर इकडे सगळेजण हार आणि वगैरे बनवणार आहे. त्यासोबतच इकडे जी मीरा आहे ते सत्याला म्हणते की सगळं सामान घेऊन या बरं, असं म्हणून ते तिला सांगतच असते. इथे सगळेजणं हे खोलीवरती येतात, म्हणजेच घरामध्ये येतात आणि त्यासोबतच सगळं सामान हे ठेवलं जातं. तिच्या मैत्रिणी, बहीण आणि आई दोघीही येतात आणि म्हणतात की मीरा, तुझं घर खरंच खूप छान आहे ह्या, असं म्हणून तिला सांगत असतात. निरूपा आतमध्ये येते आणि पाहते की काय म्हणतायत ते, तर लगेचच बोलते की आमचं घर खरंच खूप छान आहे आणि हे वालं मोठंसुद्धा आहे. त्यासोबतच इकडे जी मीरा आहे ती म्हणत असते की नेमकं काय करायचं आणि काय नाही ते. पण इकडे जी निरूपा आहे तिच्या तोंडाला अजिबातच टाळा बसत नाही, ती बोलतच सुटते. त्यासोबतच इकडे जो सत्य आहे तो आता म्हणतो की आता सगळ्या गोष्टी या घरामध्ये होणार, आपण घरामध्ये एकत्र मिळून सगळे हार बनवायचे आणि त्यासोबतच सगळं काम करायचं, असं म्हणून तो बारकीला सांगतो की चल बारके, आपण थोडीशी जागा बनवूया, असं म्हणून तो सगळ्या खुर्च्या ज्या आहे तो लांब लांब करत असतो. इथे निरूपा ही खुर्चींवर जाऊन बसते आणि त्यासोबतच पाहते की खरं तर निरूपाला खुर्चीवर बसायचं असतं. त्यासोबतच इकडे ती खुर्चीवर बसते, तर इकडे सत्य आणि बारके येतात आणि तिला पाडायचा प्रयत्न करतात. तर निरूपा काय पाडत नाही, तिला मागे बसायला सांगतात, तर ती मागे जाऊन बसते. तर टी व्ही हा इतका क्लिअर तिला दिसत नसतो. लगेचच सत्या तिला तिथून उठवतो आणि त्यासोबतच दुसऱ्या सोफ्यावर बसायला लावतो. इतक्यातच तिकडे पंकज येतो आणि तो मात्र बोलत असतो, बरं झालं आज लवकर आलो, थोडंसं नाटक केलं. तर इतक्यातच तो जसं घरात येतो, पाहतो की घरामध्ये इतके सगळे मंडळी आहेत आणि त्याला पण आता आराम करायचा असतो, पण त्याला आता आराम करायला भेटणार नसतो, कारण की जसा तो घरात येतो सगळेजण त्याला पाहतात. इतक्यातच बाबा हे त्याला म्हणतात, बरं झालं पंकज आलास. आजी पण त्याला म्हणते की बरं झालं आलास म्हणून, आता तू पण हातभार लावशील ते पण मीराच्या कामामध्ये. मीराला खूप सारे हार द्यायचेत, तुला तर खरं तर माहिती असतील हार कसे बनवतात, तू तर मीराच्या हाताखाली काम करतोस ना, असं म्हणून सगळ्या गोष्टी हे त्याला सांगितले जातात. इथे आता पंकजला वाटतं ऑफिसमध्येच बरा होतो, कपडा मारायचा, शांत बसायचं, इथे काही आहे. त्यासोबतच आजचा भाग इथे संपतो.